कर्मचाऱ्यांचं जुन्या पेन्शन संदर्भात या ठिकाणी आंदोलन चालू आहे आणि विविध मागण्या घेऊन यांचं ठिय्या आंदोलन राज्य विधानसभेवरती होणार आहेत. काय सांगाल, एकंदर तुमच्या मागण्या काय आहेत, काय सांगाल?
आमचे महाराष्ट्रातला 18 लाख कर्मचाऱ्याच्या वतीनं आम्ही महाराष्ट्र शासनाला एक विनंती करतो की आम्ही जो 25-35 वर्ष नोकरी करून जर आम्हाला पेन्शन मिळत नसेल, हे आमच्या कर्मचाऱ्याची एक खंत आहे आम्हाला आणि आमच्या म्हातारपणाची एक लाटी आहे तो पेन्शन म्हणजे. आणि पेन्शन आमच्या हक्काची आहे. इतर आमदार आणि खासदार असो त्यांना सर्वांना पेन्शन आहे आणि त्यांचं तर 5च वर्षाचं असतं. आम्ही जर 25-30 वर्ष सर्व्हिस करून जर आम्हाला पेन्शन नसेल, हे खूपच म्हणजे एक अतिशय वाईट गोष्ट आहे हे. आणि आम्ही 25 वर्ष सेवा केल्यानंतर आम्ही कुठंही म्हणजे 60 वर्ष जेव्हा वयवर असते माणूस त्यावेळेस प्रत्येक आजारानं घेरलेला असतो माणूस, कुठंही त्यानं काम न करू शकत, म्हणून त्याला पेन्शन होणं अतिशय हे जरुरी आहे. आणि आमची एक विनंती राहील वित्तमंत्री माननीय अजितदादा पवार यांना की त्यांनी विधानसभेमध्ये एक आमचा प्रश्न मांडून आम्हाला जुनी पेन्शन लागू करून द्यावं. आणि आम्हाला एक कर्मचाऱ्याच्या सर्व 18 लाख कर्मचाऱ्याच्या वतीनं आम्ही त्यांना एक विनंती करतो आणि पुन्हा एकदा की आमच्या पेन्शन आमच्या हक्काचंच आहे, विधान परिषदमध्ये त्यांनी मांडावं. आणि अजितदादा पवारकडून खूप जणाला आम्हाला अपेक्षा आहे त्या कर्मचाऱ्यांना की त्यांनी आम्हाला मांडून आम्हाला पेन्शन द्यावं, एवढेच एक मी बोलतो, मी बस झालं.
पेन्शन आमच्या हक्काचं म्हणत या ठिकाणी जोरजोरात घोषणा देत आहेत. महिलासुद्धा आपल्यासोबत. काय सांगाल, तुमच्या आंदोलनाची पुढची भूमिका काय असेल? म्हणजे सरकारनं जर करता जुनी पेन्शन तुम्हाला मंजूर केली नाही तर पुढची तुमच्या आंदोलनाची भूमिका?
सर, वोट फॉर OPS राहील आमचं. जेही शासन जेही पक्ष असेल आम्हाला जुनी पेन्शन योजना ज्यांनी त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये लिहून आम्हाला लेखी देईल त्यांना आम्ही सर्व मताने आमचं कुटुंब, आम्ही, आमचे नातेवाईक, आमचा मित्रपरिवार हे सगळे आम्ही एकमतानं प्रशासनात सांगू शकतो. जेही पेन्शन आम्हाला कोणी देईल आम्ही त्यांना वोट फॉर OPS he scheme राज्यभर राबवणार आहोत. आणि 18,000 कर्मचारी जे आमचे आहेत त्यांनी त्यांचे नातेवाईक पर कर्मचारी जर 5 वोट आमचे धरले तर 18 लाख आमचं मतदान होते. मग शासनाने पुढील दिशा आम्ही अशी ठरवणार आहोत सर.
अगदी आपण पाहिलं तर यांची कर्मचाऱ्यांची जी पुढील दिशा जी आहे, जर करता आम्हाला पेन्शन लागू केली तर वोट फॉर OPS अशा प्रकारचं त्यांनी जे पुढची आंदोलनाची दिशा आहे ती करणार आहेत. आणि 25 वर्ष आम्ही सेवा करून जर करता आम्हाला पेन्शन मिळत नसेल तर याची सरकारनं नोंद घेतली पाहिजे. एकच मिशन म्हणत या ठिकाणी कर्मचारी आंदोलन करत असताना आपल्याला पाहायला मिळतात. कॅमेरा पर्सन सोहेलसह मी नितीन नरवाडे, Namaste Nanded.